ते दोन्ही विषय जे आहेत ते मला असं वाटतं की आर्थिकदृष्ट्या निर्णय घेण्याचे विषय आहेत, कारण ते अचानक असे आपण जर काही निर्णय जर घेतले, डबल टॅक्सेशन आहे हे मला देखील माहिती आहे, कारण मी आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना आम्ही ज्या MIDC महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये केलेल्या आहेत, सिडकोच्या क्षेत्रामध्ये केलेल्या आहेत, MMRDAमध्ये केलेल्या आहेत, ते दोन्हीकडनं त्यांच्याकडनं टॅक्स घेतला जातो. पण त्याच्यामध्ये आम्ही एक दरेकर साहेब धोरण आणतोय, नाही त्याच्यासाठी धोरण आणावं लागेल. जसं आम्ही उद्योग विभागाचं काही धोरण आणतो की बाबा डबल टॅक्सेशन असू नये, तशा पद्धतीचं नगरविकास आणि सिडको यांनी एकत्र बसून हे धोरण आणावं लागेल. आणि या बाबतीमधली नाही आपण याची बैठक घेण्याची विनंती माननीय Eknath Shinde साहेबांना करू, कारण हा फार मोठा आर्थिक विषय असल्यामुळं स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री माननीय Eknath Shinde साहेबांना ही बैठक घेण्याची विनंती करू. आणि प्रवीण दरेकर साहेबांची बैठक आहे म्हटल्यानंतर ती नक्की बैठक होईल याची मला खात्री आहे.